आणि हे निवडणूक मताला पैसे देतात तस नाही सरकारच्या अधिकृत महाराष्ट्रात यावेळेला बिहारमध्ये झालेले आता प्रश्न असा आहे इथून खूपच्या निवडणुकीत ज्यांच्या आता सत्ता आहे त्यांनी मतदानाच्या आधी ऐसे होकर भी चिंता kızın वासल कजन निर्णय ユーズカヨガニスザ、イサイにイスケラファディ。ユーズカ、シュチェ、パズルゼセ、パズルチェ、ワウエア、イセデンクマシ、ドゥアサシュ、カズルネ。ワン、イザ、ハザードアザード、ハザードウェイ、イケイラハザないアニシーサー、イソフカザンカ

Kesesetsiwa, kelo lese, kelo asa, kese, anasike kewa sosa, iyanwa iyanwa, kese, kelo asa asa, kese, ijenwa, anis. चंदगड या ठिकाणी आपल्या राष्ट्रवादी दोन्ही राष्ट्रवादीची युती झालेली पुणे जिल्ह्यामध्ये काय चित्र चित्रपट मला कुठल्या जिल्ह्यात काही माहिती आहे माझ्या खर्च झाली आणि आमच्या चर्चा अशी झाली की या स्थानिक निवडणुका आहेत नव्या पैसे द्यायचे आहेत यानंतर पंचायत राज्याच्या इथे या निवडणुकीत पक्ष म्हणून आपण कधी जात नाही याच्या आधीच्या निवडणुकीत आम्ही पार्टी म्हणून या निवडणुका लढवल्या होत्या आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष işimiz kalır. Birisi ötesiyle mümkün biz istiyar sözlükler yöntemler ziyaret. Öpsesizi sırtacı sayık sesi vurun senin neyine gel. Hadi kaçsın. Mumbai Mama Paliket Dekil Kongres Sultan'dır bu neye ne olur? Kaçın Mumbai Kaçın Mumbai Kaçın Mumbai Kaçın Mumbai Kaçın Mumbai Kaçın Mumbai भाजप असे म्हणते की आणि आपण अनेक वर्ष बघितले की मुंबई ही शिवसेनेची त्या ठिकाणी महापौर झालेला आहे परंतु आता महायुतीतनच महापौर केला जाणार असं ठामपणे सांगितलं जातो साहेब आचारसंहिता लागू झाल्यानंतर किंवा आचारसंहिते दरम्यान निवडणूक आयोगानं या जे दहा हजार रुपये जाहीर केले होते त्याला परवानगी देणं आणि पूर्वी अशा प्रकारच्या कुठल्या योजना जाहीर केल्या तर त्याला निवडणूक आयोग आक्षेप घ्यायचा निवडणूक आयोगाचा हा दुटप्पीपणा किंवा त्याची कामकाजाची पद्धत बदलली असं वाटत नाही サーサー,イーイカーイ。え、そうね。いぶつかれ。いん、よくかん、ザイル、ホーダイシャ、アジ。や、パイシャ、ソー、ソーブ。い、フしンザー、ソーブ、ソーブ、ソーブ、ソーブ、ソーブ、ソーブ、ソーブ、ソーブ、ソーブ、ソーブ、ソーブ、ソーブ、ソーブ、ソーブ、ソーブ、ソーブ、ソーブ、ソーブ、ソーブ、ソーブ、ソー सचिव आपण पुढे पद्धतीने आवाज उठवला कारण हे तुम्ही आता म्हणाला होता कारण महाराष्ट्रामध्ये तेच झालं बिहार मध्ये देखील आगामी निवडणुकीत याला पाय बंद बसव म्हणून आपण काय बोलतो चर्चा असं काही

आजच काही माझ्याशी होईल आणि मी एक दोन दिवसात मी संपर्क साधणार आहे आणि कायम प्रकारची व्यवस्था करता येईल माझा एकदा तीन चार वर्षापूर्वी असा प्रश्न आला होता माझ्याकडं आणि त्यावेळेला एका वर्ष पाठवलं आणि त्याच्या सहभागी करणं साहेब साखरेचे दर वाढले असताना देखील अजून उसाच्या दराची कोंडी सुटलेली नाही कोल्हापूर मध्ये उसाचे ट्रॅक्टर जाळले जातात टायर फोडले जातात ही कोंडी नक्की कशी म्हणजे याचा याला वाट कशी मिळाली पाहिजे घेऊन जाणारा ट्रॅक्टर हा आढळणारे नुकसान कोणाच असतात त्याला हा रस्सा नाही आता आहे काय याची किंमत वाढवून देण्याच्या समजाची मागणी जी आहे तुम्ही किंमत उसाशी वाढवतात आणि साखरेशी वाढवत नाही

बहुत अच्छा समर्थन लोगों ने दिया और तो आज के अखबार में सभी जगह पर आई है कि उन्होंने महिला को दस हजार रुपये का जो किया इसका ये रिजल्ट इलेक्शन में एन सी आर यूनियन उनको दस दस हज़ार रुपये

दिनों में तब अपनी सर के विफा पर निर्देश हम जो बुलाएंगे या कोई किसी ने बुलाई तो हम शामिल होंगे और इसके बारे में हम डिस्कस करेंगे ये बात इतनी सिंपल नहीं है तो गवर्नमेंट जिसके हाथ में ये अधिकार का इस्तेमाल कैसे डिस्ट्रीब्यूशन कर रहे हैं करना और इंटर सिस्टम करप प्लान के ये स्थिति हो सकती है तो हम नजरअंदाज नहीं कर सकते सर्वोच्च हम वैसे गए इस तो पर डिस्कस करेंगे कुछ ना कुछ तय करेंगे चुनाव होने के बाद दो तीन महीने ये स्कीम चालू रहती बाद में योजना बंद होती ये चुनाव होने के पहले उसके। नहीं, <laughs> <बाते> नहीं। <laughs> सर के बारे, के बारे बारे में में सर सर आपका क्या कहना है जो इस... नहीं। नहीं वोट चोरी का आरोप जो हो रहा था वो वहां पर फैल हुआ तो है ऐसा तो लगता है आपको महाराष्ट्र तो में भी कहा decathlon brings you the soul of sports shoes made for every move every sport rupees 699 onwards visit the store or install the app घ्यायची याचा आनंद ज्याला वाढ झाला असेल होणार सर्व चिन्हाच्या बाबतीत प्रत्येक वेळेस तारीख वाढवून दिली जाते परंतु निकाल मात्र लागत नाही आता एक वर्ष निला सांगितलं आता पुढच्या जानेवारीतली मुदत दिलेली आहे शिवसेनेला चिन्हाची सुनावणी संदर्भात त्यांचं अन्याय आहे त्यांचं कायदेशीर जी आहे ती जितका उशीर होईल तेव्हा त्या पक्षावर त्याची झळ बसते एक दोन तीन दिवसाचा आहे तिथे नाही पूर्ण आपण भाष्य करू शकत नाही पण जिसते तेन्हा म्हणून आपल्याला आपल्या पक्षाला फटका बसला होता पिपाणी चिन्ह आता गोठवलेला आहे कितपत फायदा होईल या आपल्या तुतारी होईल सजी केला याच्या वेळे आमच्या अनेक जागा सजाराष्ट्राच्या आभार मानतो की त्यांनी आमची जी सत्ता आहे तिचा स्वीकार केला अतिवृष्टी आणि पूरग्रस्त जे शेतकरी झाले होते मे महिन्यातली देखील शेतकऱ्यांना अजून मदत मिळाली नाही सरकारने आज पुन्हा निर्णय घेतलेला आहे की माती आणि मुरुम शेतकऱ्यांना मोफत देण्यात येईल परंतु मे महिन्यातल्या शेतकऱ्यांना देखील आम मदत नाही फक्त घोषणा होत आहेत आज माझ्याकडे सकाळी सोलापूर शेतकरी

वीस जून पर्यंत मुदत मागितली या सरकारने कर्जमाफी करता सरकार खरंच कर्जमाफी करेल शेतकऱ्यांची का सत्तर हजार कोटीची आपण कर्जमाफी केली शेतकऱ्यांची वीस जून पर्यंत मुदत मागितली या सरकारनी कर्जमाफी करता सरकार खरंच कर्जमाफी करेल शेतकऱ्यांची का फक्त आश्वासन देणार आधीच अनेक जो आहे आरोप होत आहेत निवडणूक आयोगावर आरोप होत आहेत ज्युडिशरीवर आरोप होतात याच्या संस्थांची परिस्थिती विश्लेषण आणि आम्हाला सगळ्यांची जबाबदारी आहे सगळ्यांनी कसे दिसत पहिल्यांदा इन्स्टिट्यूशनचे काही दि त्यांच्या चौकशीच्या बाहेर होत होतात असं लोकांना वाचायला गेलेलं आणि त्यामुळे साधिक इन्स्टिट्यूशनच्या आहे पण तरी या ही त्यांनी दर्शन केली पाहिजेत आणि आम्ही लोकांनी तिचा रस्ता नंतर कामाला या जगण्या पाहिजे त्याचं स्वायत्तता ही शिकवली दोन दिवसापूर्वी साहेब अजितदादांचं बारामतीत मेळावा झाला भाषण त्यांनी केलं मी साहेबांमुळेच मोठा झालेलो आहे आता परत या गोष्टी काढू नका दोन दिवसापूर्वी साहेब अजितदा बारामतीत मेळावा झाला भाषण त्यांनी केलं मी साहेबांमुळेच मोठा झालेला आहे आता परत या गोष्टी काढू नका